दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
संदेश काजळे हत्याकांडातील 1.5 वर्ष फरार असलेला मुख्य आरोपी रणजित आहेर अखेर नाशिक पोलिसांच्या गुंडाविरोधी पथकाच्या हाती लागलाय. फेब्रुवारी 2024मध्ये झालेल्या या हत्याकांडात संदेश काजळे यांचा आर्थिक वादातून खून करण्यात आला होता. पंचवटीतील सूर्य हॉस्पिटलजवळ झालेल्या भांडणानंतर आरोपी रणजित आहेर, राहुल शिर्के, सागर चव्हाण, प्रवीण देशमुख आणि मयूर भोसले यांनी संदेश काजळे यांना गाडीत बसवून मारहाण केली. चॉपर, बिअरच्या बाटल्या आणि लोखंडी रॉडने केलेल्या प्रहारात काजळे यांचा मृत्यू झाला. त्यानंतर मृतदेह मोखाडा जंगलात नेऊन जाळून पुरावे नष्ट करण्यात आले. या प्रकरणातील चार आरोपी आधीच अटक झाले होते. मात्र मुख्य सूत्रधार रणजित आहेर 1.5 वर्षांपासून फरार होता. सतत ठिकाण बदलत असल्याने तपासात अडथळे येत होते. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाने शोध मोहीम राबवली. माहितीनुसार आहेर दिंडोरी, निफाड, चांदवड, पिंपळगाव या भागात लपून राहत होता आणि सध्या येवला तालुक्यातील अंदरसूल येथे पोल्ट्री फार्मवर काम करत असल्याची माहिती पथकाला मिळाली. यानुसार गुंडाविरोधी पथकाने सापळा रचत पोलिसांची चाहूल लागताच आहेर शेतात पळू लागला. पण सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखालील पथकाने त्याला पाठलाग करून शिताफीने ताब्यात घेतले. आहेरला ताब्यात घेण्यात API Dnyaneshwar Mohite, PSI Sachin Chaudhari, Babasaheb Phatnale, Abhijit Mhaske, Sagar Sonawane, Sanjay Badge आणि पथकातील इतर कर्मचाऱ्यांचा संयुक्त सहभाग होता. अटक केलेल्या आरोपीला पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. भावेश बागुल, दक्ष न्यूज, नाशिक.